विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी काउंटडाऊनला सुरुवात झाली आहे. थेट दाखल झालेलो आहे आपण लोकशाही भवन, ज्या ठिकाणी amravati विधानसभासह बडनेरा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला लोकशाही भवन येथून सुरुवात होणार आहे. त्याच लोकशाही भवन या ठिकाणी आपण दाखल झालेलो आहेत. या लोकशाही भवनच्या शंभर फूट दूरवरील आपण दृश्य बघत आहात. बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत आणि पोलीस पोलीस उपनिरीक्षक यांच्या वतीने प्रत्येक वाहनांची तपासणी केल्यानंतरच आतमध्ये प्रवेश दिला जात आहे. साधारणतः याच प्रवेशद्वारापासून आतमध्ये मुख्य लोकशाही भवन हे शंभर मीटर पर्यंत अंतरावर दूर आहेत आणि त्याच लोकशाही भवनवर बीएसएफ पोलिसांनी वेढा घातलेला आहे. म्हणजे त्या आतमध्ये बीएसएफ पोलीस तैनात आहेत. त्याच बाजूलाच समोरील परिसरामध्ये एसआरपीएफ पोलिसांचा वेढा आहे. त्या ठिकाणी एसआरपीएफ पोलीस सज्ज आहेत आणि बाहेरील परिसरामध्ये amravati शहरातील शेकडो पोलीस बंदोबस्तामध्ये व्यस्त झालेले आहेत, सज्ज झालेले आहेत. आपण बघत आहात लोकशाही भवनच्या बाहेरील म्हणजे मुख्य परिसराच्या मुख्य रस्त्याच्या बाजूला असलेल्या या परिसरामध्ये बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. प्रत्येक वाहन चालकांची विचारणा, चौकशी आणि पूर्णतः चौकशी केल्यानंतरच आतमध्ये परवानगी दिल्या जात आहे. त्यामध्ये कोणतेही अधिकारी असो, कर्मचारी असो, त्यांना सुद्धा विचारणा केली जात आहे. कारण की लोकशाही भवनमध्ये amravati विधानसभा, बडनेरा विधानसभा मतदारसंघातील झालेल्या मतदानांच्या मतपेट्या ईव्हीएम मशीन आतमध्ये सुरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत आणि आता याच मतमोजणीच्या काउंटडाऊनला सुरुवात झालेली आहे. दुपारची वेळ आहे आणि संपूर्ण महसूल अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी पाहणी केली आहे. विशेष करून amravati शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पुन्हा प्रेस नोट काढण्यात आलेले आहेत. आपण बघत आहात हा विद्यापीठकडे जाणारा हा मार्ग, समोर तपोवन चौक आहे, त्या पलीकडे जाणारा हा मुख्य माडी रस्ता आहे. तर याच रस्ता येणारी वाहने उद्या सकाळपासून बंद करण्यात येणार आहेत. तर दुसरीकडे आपण जर लक्ष दिलंय तर हाच मार्ग विद्यापीठ ते बियाणी चौक म्हणजेच कॅम्प कडे जाणारा हा मार्ग आहे आणि ह्याही मार्गावर सुद्धा आता उद्यापासनं ही व्यवस्था, येथील वाहतूक व्यवस्था बंद करण्यात येणार आहे. वाहतूक पोलीस विभागाने या मार्गाने जाणाऱ्या वाहन चालकांना पर्यायी मार्ग दिलेला आहे. बियाणी चौक ते विद्यापीठ जाणाऱ्या वाहन चालकांना चपराशीपुरा मार्गे डेंटल कॉलेज आणि त्याच वळण रस्त्यावरून तपोवन चौकाकडे देणारा मार्ग दिलेला आहे. तर दुसरीकडे तपोवन परिसरातून शहराकडे बियाणी चौकाकडे येणाऱ्या वाहन चालकांना पर्यायी मार्ग म्हणजे डेंटल कॉलेज, वडाळी रस्ता, अंधविद्यालय ते चपराशीपुरा मार्ग हा देण्यात आलेला आहे. उद्यापासून सकाळी सात वाजतापासून हा मार्ग बंद करण्यात येणार आहे.
यासोबतच आता उद्यापासनं पुनश्च amravati शहर पोलीस याच लोकशाही भवनच्या परिसरामध्ये सज्ज होणार आहेत. सकाळी आठ वाजतापासनं बडनेरा आणि amravati विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला सुरुवात होणार आहे. साधारणतः चौदा टेबलवर या मतमोजणीला सुरुवात होणार आहे, तर पाच ते सहा टेबलवर पोस्टल मतांची मोजणीला सुरुवात होणार आहे. लोकशाही भवनचे हे थेट दृश्य आहेत आणि याच भवनापासून आता उद्यापासनं सकाळी आठ वाजतापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. शंभर मीटरच्या दूरपर्यंत नागरिकांना प्रवेश बंदी नाकारण्यात आलेली आहे आणि वाहन चालकांना आपली वाहने सुद्धा शंभर मीटरच्या दूरपर्यंत लावण्याची सुद्धा मुभा दिली आहे, जेणेकरून हा रस्ता मोकळा होईल याची सुद्धा खबरदारी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण पोलीस यंत्रणांनी घेतलेला आहे. आता उद्याला होणाऱ्या मतमोजणीनंतर दुपारला दोन ते तीन वाजतानंतर निकाल हाती येण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. निकाल कोणाचा लागणार, बडनेरा विधानसभामध्ये आणि amravati विधानसभामध्ये कोणता उमेदवार विजयी होणार हे आता उद्यालाच मतमोजणीनंतर स्पष्ट होणार आहे. आपल्यासोबत जोडलेले आहेत amravati शहर पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर मॅडम. मॅडम, काय सांगाल, उद्यापासून पोलिसांचा चोख बंदोबस्त राहणार आहे, तर पर्याय मार्ग वगैरे काय व्यवस्था करणार आहे?
अ, उद्यापासून इथे जी मतमोजणी होणार आहे त्याच्यासाठी हा जो मार्डी रोड आहे संपूर्ण बियाणी चौक ते विद्यापीठ चौकापर्यंत आपण अ, या ठिकाणी वाहतुकीसाठी बंदी केलेली आहे. आपण हा मार्ग पूर्ण वाहतुकीसाठी बंद ठेवणार आहोत आणि या मार्गासाठी आपण पर्यायी मार्ग तयार केलेला आहे. म्हणजे तयार म्हणजे ऑलरेडी आपल्याकडे जो उपलब्ध मार्ग आहे, अ, जो बियाणी चौक आहे, अ, बियाणी चौक पासून ते चपरासीपुरा, चपरासीपुरा पासून नंतर अ, पुढे तुमचं अंध महाविद्यालय आहे, वडाळी ओव्हर ब्रिज आहे आणि त्याच्यानंतर मग इथे विक्रांत चौक आहे, विक्रांत लॉन आहे, अ, तुमची त्याच्यानंतर रचना सृष्टी आहे, तिथून ते विद्यापीठ चौकापर्यंत असं आपण हा पर्यायी मार्ग तयार केलेला आहे की त्या या मार्गाने ही वाहनं जातील आणि अ, जातानाच आपण म्हणजे विद्यापीठ चौकाकडनं बियाणी चौकाकडे जी जाणारी वाहनं आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा आपण तोच मार्ग पण उलट्या पद्धतीने, म्हणजे सेम मार्गाने पण परंतु उलट्या पद्धतीने आहे.
डेंटल कॉलेज.
त्यामुळे या मार्गावर जाणारी वाहनं आपण बंद केलेली आहेत. आणि मध्ये या ठिकाणी ज्या वस्त्या आहेत किंवा जी लोक राहतात आहे, सरकारी कार्यालय आहेत, त्यांना आपण अर्ध्या भागातल्या लोकांना बियाणी मार्ग चौकाच्या मार्गा-, मार्गातनं आणि बाकी अर्ध्या भागातल्या लोकांना आपण विद्यापीठ चौकाच्या मार्गाने पर्यायी व्यवस्था केलेली आहे. जी लोक मध्ये राहतात आहे, म्हणजे ज्यांची निवासस्थानं इथे आहेत, त्या लोकांना आपण इथून जाताना, अ, त्यांचे I card किंवा इतर कुठले आयडेंटिटी कार्ड्स असतील त्यांचे की ते ह्या भागामध्ये राहतात आहे, तर त्यांना आपण त्याच्यातनं सूट दिलेली आहे.
साधारणतः किती पोलीस कर्मचारी व्यवस्था राहणार आहे बंदोबस्त?
आपण बंदोबस्तामध्ये बाहेरचे आणि आतले धरून जवळजवळ पाचशे कर्मचारी बंदोबस्तासाठी वापरलेले आहेत.
नागरिकांना काय आवाहन कराल, उद्याचं मतमोजणी होणार आहे, शांततेत पार पडावी याकरिता काय काय आवाहन कराल?
अ, उद्या जी मतमोजणी होणार आहे तर त्यासाठी या भागामध्ये साधारणतः आपण जशी वाहतुकीसाठी लोकांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. माझ्या नागरिकांना इतकंच आव्हान असेल की या ठिकाणी आपण दिलेल्या पर्यायी मार्गाचा वापर करावा, जेणेकरून या ठिकाणी कुठली गर्दी होणार नाही, वाहतुकीची कोंडी होणार नाही किंवा अनुचित प्रकार होणार नाही, अपघात होणार नाही आणि कुठलीही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. तर आपण दिलेल्या वाहतुकीच्या मार्गाचा योग्य तो वापर करा आणि जेणेकरून आपलं पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य होईल आणि आम्हाला पण आमचा बंदोबस्त व्यवस्थितपणे पार पडेल.